रामकृष्ण हरी. मित्रांनो, गणपती स्थापना बद्दल अनेक जणांनी प्रश्न मला विचारले होते की काका आम्हाला सुतक आहे. तर आता जे तुमच्या मनातले शंका समाधान आहे ते एक एक तुम्हाला समजून सांग. ते आम्हाला सुतक आहे, मग आम्ही गणपती कसं काय करा बसवायचा? तर घरामध्ये सुतक असेल तर गणपती नाही बसवला तरी चालतं. गणपती हे व्रत आहे, म्हणजे एखाद्या वर्षी लोप झाला म्हणून तुम्हाला कोणी देव शिक्षा देत नाही. काही जण काय करतात, कोणाला तरी दुसऱ्याला सांगून गणपती बसवा, तसं करू नये. घरात सुतक असेल तर गणपती नाही बसवला तरी चालतं. हा पहिला प्रश्न. समजा गणपती बसवल्यानंतर दोन तीन दिवसांनी घरामध्ये सुतक आलं तर काय करायचं, हा प्रश्न आहे. किंवा मग गणपती दुसऱ्याकडून पूजा करायची का, तर नाही. कोणाला तरी शेजाऱ्याला किंवा त्याला सुतक नाही अशा आपल्या नातेवाईकाला सांगायचं, गणपतीची पूजा कर आणि विसर्जन करून टाक. म्हणजे ग सुतकाच्या घरामध्ये गणपती ठेवायचा नाही. म्हणजे पहिला प्रश्न काय, सुतक असेल तर बसवायचा नाही. गणपती बसवल्यानंतर सुतक लागलं तर गणपतीचं कोणाला तरी सांगून पूजा करून विसर्जन करून टाका. तिसरा प्रश्न महत्त्वाचा आहे की लोकांना असं वाटतं की आता आम्हाला आहे ना मुलं परदेशी गेलेत, आम्ही म्हातारे आहोत, दहा दिवस आम्हाला पूजा अर्चा जमत नाही, काय खूप जणांचं आहे. गणपती देव विद्येची देवता आहे, भावनेने पूजा करायची. तुम्हाला असं वाटलं मला नाही झेपत नाही, दीड दिवसांनी विसर्जन केलं तरी चालतं. आपल्या धर्मामध्ये पद्धत, काही जणांकडे दीड दिवसाचा गणपती असतो. पूर्वी दहा दिवसाचा होता आणि मग आता दीड दिवसाचा कसा करू, किंवा पाच दिवसाचा, जशी तुम्हाला ताकद पाच दिवस काय. आता काही ना काय असतं की आम्हाला गणपती बसवायच्या दिवशी तर आम्ही घरी आहोत, पण दोन दिवसांनी आम्हाला परदेशी जायचं, गावाला जायचं, ट्रिपला जायचं, आमचं बुकिंग आहे, किंवा अचानक कोणाकडे तरी जाण्याची वेळ येते, घरात कोणीतरी सिरियस ॲक्सिडेंट झाला, आजारी पडलं, तर गणपतीचं विसर्जन लवकर केल्याने कोणतंही पाप लागत नाही. मनोभावे देवाला प्रार्थना करायची, देवा असा असा प्रसंग आलाय, आता तुझी पूजा करणं मला शक्य नाही, दही भाताचा नैवेद्य दाखवा, आरती करा, गणपतीवर अक्षता टाका, गणपतीचं विसर्जन करून टाका. चौथा महत्त्वाचा प्रश्न असा येतो की घरात सोयर आलं. सोयर आलं म्हणजे बा कोणाच तरी डिलिव्हरी झाली. आता कसं आहे, प्रश्न असा आहे की तुमच्या घरामध्ये जर डिलिव्हरी झाली तर तुम्हाला सोयर आहे. डिलिव्हरी कुठं दुसरीकडे झाली असं म्हणजे आता सुनबाईची डिलिव्हरी तिच्या माहेरी झाली, तर तुम्हाला एक दिवसाचं सोयर मानलं चालतं. घरामध्ये बाळंतिणीचं जर प्रॉब्लेम असेल, म्हणजे घरात बाळंतीण असेल तर सोयर मांडण्यामध्ये मतलब आहे. सुतकाचं सुद्धा तसंच. काय होतं की काही नॉर्मली बहुजन समाजामध्ये अख्ख्या गावाला सुतक असतं. म्हणजे आता समजा एखादे पाटील म्हणून कोणी आपण गृहीत धरलं उदाहरण, तर सगळ्या गावातले सगळे पाटील नाही ते आमच्या गावकीतले मामा सुतक लागला, असं नाही आहे. तीन पिढ्या जर तुमचा काही संबंध नसेल तर तुम्हाला सुतक लागत नाही. त्याच्यामुळे उगाचच सुतकाचा भाव करायचा आणि देवपूजा टाळायची असं करू नका. तुमच्या तीन पिढ्या काही नातेवाईक आहे का? नाही. मग ना आडनाव बंधू आहेत, मग सगळ्या गावामध्ये तेच गावात मग प्रत्येक दरवर्षी कोणी ना कोणी मरणार, दर महिन्याला कोणी ना कोणी तुमच्या गावातलं त्या आडनाव बंधूतलं मरणार, तर तुम्हाला दर महिन्यात सुतक पाळणार का? तीन पिढ्या संबंध नसेल तर सुतक पाळायची काही गरज नाही. आंघोळ केली तरी सफिशियंट आहे. त्याच्यावर सुतक असो सोयर असो तर संबंध पाहिजे. सोयर म्हणजे जर बाळंतीण घरात असेल तर दहा दिवस पाळा, गणपती बसवू नका, किंवा मधीच बाळंतीण झाली त्या दिवशी विसर्जन करून टाका. पण जर ती बाहेर असेल, दुसऱ्या गा गावाला असेल तर एक दिवसाचं पाळून तुम्ही गणपतीचे सगळे पूजा विजा व्यवस्थित पार पाडू शकता. चौथा प्रश्न असा आहे की आता गणपती आम्ही आणला, त्याचा हात तुटला, मूर्ती फुटली किंवा काहीतरी झालं, तर गणपतीची स्थापना करण्यापूर्वी जर तुमची मूर्ती फुटली, काही वेळा आणली मूर्ती मुलांच्या हातून फुटली, तर तुम्ही ती विसर्जन करा, नवीन मूर्ती आणा. पण गणपती बसवला, त्याची पूजा झाली आणि नंतर आरतीच्या वेळेस किंवा दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मुलांच्या हातून कोणाच्या हातून गणपतीचा हात तुटला, मूर्ती तुटली, पाय, तर मात्र त्याचा दैवज्ञ दाखवून विसर्जन करून टाकायचं, पुन्हा गणपती बसवायचा नाही. पूजेच्या आधी जर विसर फुटली तर नवीन आणून बसवा, पूजा झाल्यानंतर मूर्ती फुटली तर पुन्हा बसवायचा नाही, तो ताबडतोब विसर्जन करून टाकायचा. चौथा प्रश्न म्हणजे आणखी एक प्रश्नाचं शंकाचं समाधान लोकांचं असतं की आम्हाला दहा दिवसाच्या ऐवजी पाच दिवसाचं केलं तर चालेल का, दीड दिवसाचं केलं तर होत चालतं. हे व्रत आहे, तुम्हाला झेपत असेल, तुमची भावना असेल तर दहा दिवस करा. तुमची भावना कमी असेल, मला वेळ नाही, मी आत्ता मागाशी प्रश्न पहिला प्रश्न दिलं की काही वेळा गावाला जायचं असतं, काही अपघात होतात, घरामध्ये सुतक येतं, तर तुम्हाला ताबडतोब तेवढं दीड दिवसात, पाच दिवसाचा, तीन दिवसाचा गणपती करता येतं. त्याच्यामुळे असं मनामध्ये शंका आणायचं काही कारण नाही आहे किंवा मला दहाच दिवस करायला पाहिजे असं काही नाही. पाचवा प्रश्न असा बरेच जण विचारतात की आम्हाला आई वडील होते तो पण घरामध्ये आम्ही गणपती बसवतो. आता मोठा भाऊ तिथं राहतो, आम्ही दुसऱ्या ठिकाणी राहतो. मग आम्ही गणपतीला महालक्ष्मीला दरवर्षी तिकडे जातो. पण आता सुट्ट्या मिळत नाही, जायला मिळत नाही, गाड्यांना गर्दी असते. तुमचा अग्नी वेगळा झाला म्हणजे तुमचा स्वयंपाक वेगळा होत असेल तर तुम्ही तुमचे सगळे विधी वेगळे करू शकता. त्याच्यामुळे तुमचा गणपती तुम्ही बसवा, तुमच्या महालक्ष्मीला तुम्ही बसवा. भावाकडे जायला पाहिजे असं काही नाही, ही पळवाट आहे. जे आपण काही करायचं नाही बा, काय असेल तर भावाकडे जाऊन दोन तीन दिवस मजा करायची, परत आहे, जबाबदारी नाही. असं करू नका. तुम्हाला गणपती बसवायची इच्छा आहे, तुमचा गणपती तुम्ही सेपरेट बसवा. एका वाड्यामध्ये चार भाऊ वेगळे वास वाहत असतील तर चौघांनी वेगवेगळे गणपती बसवायला सुद्धा हरकत नाही. बाहेरगावी असतील तर प्रश्नच नाही, बसवायचंच, कारण तुमचा स्वयंपाक वेगळा होतो. मी सांगितलं एका वाड्यात जर तुम्ही चौघे वेगळे राहून वेगळा स्वयंपाक करत असाल तर तुम्ही चौघांचे चार गणपती वेगळे बसवायला हरकत नाही. याच्याशिवाय आणखी काही जणांचा प्रश्न असा येतो की घरामध्ये बा गणपती बसला आणि घरामधली मुख्य बाई आहे तिला शिवायचं नाही, म्हणजे तिथे एम सी पिरियड चालू झाला. मग अशा वेळेस आम्ही काय करायचं, आम्ही तर पाळत नाही, तर तेवढं त्या दिवसापुरतं पाळायचं किंवा लहान मुलाच्या हातून पूजा करून घ्यायचं. लहान मुलाला मग ख कोरडा जो नैवेद्य आहे खडी साखरेचा तोच दाखवायचा लहान मुलाच्या हातून. तुम्ही घरातला मग बाई स्वयंपाक केलं नैवेद्य दाखवायचा नाही. आता हे कसं अनेक व्यवहारातले प्रश्न, असा एम सी पिरियड हा काही पाप नाही आहे. बाईला विश्रांती मिळावी म्हणून शास्त्राने तिला चार दिवस विश्रांतीसाठी मुद्दा बाजूला बसा असं आहे. जर तशी पद्धत पाडली नसते आपल्या जुन्या लोकांनी तर त्या चारही दिवसामध्ये सुद्धा सासवाने तिच्याकडून भरपूर कामं करून घेतली. तर तिला विश्रांती मिळावी म्हणून मुद्दाम शास्त्र काढले तिला बाहेर वाट, कारण तिला त्रास होत असतो, तिला बाजूला बसवणं गरजेचं असतं, आरामाची गरज असते. पण आपण शास्त्र पाळायचं, तिच्या हातून बनवलेलं काही देवाला दाखवायच्या ऐवजी लहान मुलाला सांगायचं बाबा तू हार घाल, तू खडी साखर वाट आणि त्यांचे पेळ संपल्यानंतर करा. म्हणजे त्यावेळेस गणपती विसर्जन करायची काही गरज आहे असं नाही. तुमच्या मनात अजून काही शंका राहिली तर तुम्ही मला या यूट्यूब चॅनलच्या खाली तुमच्या कॉमेंट्समध्ये जरूर विचारा. गणपती हे भावनेचा प्रश्न आहे. मनात चांगले भाव असतील तर गणपतीची पूजा व्यवस्थित होते. मनात जबरदस्ती तुम्ही कोणतीही पूजा अर्चा करू नका, शांततेने करा, मनापासून करा. रोज गणपतीला हार घातलाच पाहिजे असं नाही, फूल वाहिलं तरी चालेल. रोज तुम्हाला पुरणपोळीचं नैवेद्य दाखवा असंही नाही, घरातली भाजी भाकरी नैवेद्य दाखवलं तरी चालेल. आरती मात्र दोन्ही टाईम करावी, मुलांच्या हातून करावी.
मोठ्या माणसाने करावी, पण मुलांना, घरातल्यांना, आजूबाजू लोकांना सहभागी करून घ्यावं, ज्या योगे तुमचं त्याच्यामध्ये सगळ्यांचं प्रेम वाढीला लागेल. काही मनात शंका असली मला जरूर कॉमेंट्समध्ये विचार. रामकृष्ण हरी.